नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज सतरा फेब्रुवारी जाणून घेऊया आज कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला कोणता दर मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुरीची आवक सध्या वाढत आहे आणि त्यामुळे तुरीचे भाव आपल्याला थोडेसे कमी होताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, आता अमळनेर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे पंधराशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम बाजार समिती. येथे आवक आलेली आहे नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार सातशे साठ रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार रुपये, तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे सात हजार पाचशे पंधरा रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर बाजार समिती. येथे आवक आलेली आहे नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार पंचावन्न रुपये, तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.